आक्रमक झालेल्या मोर्चेकरांकडून दुकानांची तोडफोड वतीने आरपीआय आलेल्या बंदला हिंसक वळण व्यापारी तसेच आंदोलकांत चर्चा घटनेवर पडदा टाकण्यात निर्णय बंद दरम्यान शांततेच्या मार्गाने निघालेल्या मोर्चाला गालबोट लागले असून राहुरी शहरातील नवीपेठ येथे काही आंदोलकांनी दोन दुकानांची तोडफोड केल्याची घट घटना आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे यामुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं परभणी तसेच बीड जिल्ह्यात घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आर पी आयच्या वतीने राहुरी शहरात बंदचं आवाहन करून निषेध मोर्चाचं आयोजन केलं होतं या दरम्यान आर पी शेकडो कार्यकर्त्यांनी राहुरी बस स्थानक पासून मूक मोर्चाला सुरुवात केली शहरातील नवीपेठ पृथ्वी कॉर्नर आडवीपेठ शुक्लेश्वर चौक शिवाजी चौक मार्गे मोर्चा, मार मोर्चा निघून शनी चौक येथे निषेध सभा घेतल्यानंतर मोर्चा पुन्हा पेठ मार्गे बस स्थानकाकडे जात असताना नवीपेठ येथील काशीद यांचे बापू हलवाई व जेजूरकर यांचे जे जे इलेक्ट्रॉनिक्स हे दोन दुकान चालू होते यावेळी काही आंदोलकांनी उघड्या असलेल्या दोन दुकानावर हल्ला करत दुकानांची तोडफोड केल्याची घटना घडली मात्र आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे व काही आंदोलकांनी शांततेची भूमिका घेत हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यांना शांतता राखण्याचं आवाहन केलं मात्र शहरातील व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन पोलीस ठाण्यात धाव घेतली होती या घटनेमुळे शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता त्यानंतर आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे सुनील चांदणे बाळासाहेब जाधव सागर साळवे निलेश शिरसाट अरुण साळवे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख देवेंद्र लांबे सूर्यकांत भुजाडी सुनील सुराना संजीव उदावंत आदींचे व्यापारी तसेच आंदोलक यांच्यात चर्चा होऊन या घटनेवर पडदा टाकण्यात आलाय दुपारी उशिरापर्यंत राहुरी शहरातील बाजार बंद दिसून आलाय बी साठी राजेंद्र उंडे राहुरी राहुरी व्यापारी असोसिएशनने बंद ठेवण्याचं आव्हान आपल्याला बहुजन समाज पाठीचं पत्र आलेलं होतं त्या अनुषंगाने आपण बारा वाजेपर्यंत बंद ठेवलेलं होतं कारण त्याच्यामध्ये गालबोट असं लागलेलं आहे हे त्यांनी निवेदन देऊन परतीचा प्रवास जावा होता त्या परतीतल्या प्रवासामधले त्यांचे जे काही कार्यकर्ते होते आता त्यांना पण ते कार्यकर्ते पाहिजे नाहीयेत त्यांच्याकडनं हा प्रकार झालेला आहे विलास नाना याबाबत दिलगिरी व्यक्त केलेली आहे आणि बाळासाहेब जाधव पण इथं आलेले आहेत त्यांनी पण दिलगिरी व्यक्त केलेली आहे भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही अशी त्यांनी वय दिलेली आहे तरी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो मी सगळ्यांनी आपापले व्यवहार सहभू कर ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी एसआरबी न्यूजला ला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन ला